बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बहुल अशी ओळख असलेल्या टुनकी गावात नुकतेच नववर्षाच्या पहिल्याच महिन्यात सरपंचपदी रुजू झालेल्या सौ सीमाताई राजेंद्र वानखडे यांनी याआधी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने गावातील शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन कुटुंबातील मुलीच्या लग्नाकरिता सरपंचांचा कार्यकाल असेपर्यंत दहा हजार रुपये मदत देण्याचे आवाहन करून सरपंच गावची लाडकी लेक ही अनोखी योजना सुरू केली होती. त्यांच्या या योजनेतून महाराष्ट्रातील तमाम ग्रामपंचायतींना एक आगळावेगळा संदेश मिळाला होता. येथेच न थांबता गावाच्या विकासाची चाहूल लागलेल्या टुनकी ग्रामपंचायत सरपंच यांनी दुसऱ्याच महिन्यात गावाच्या दर्शनी भागामध्ये गावातील शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ नुकतेच बैलजोडी व शेतकरी पुतळा उभारून गावात सातबारा चौकाचे सौंदर्यीकरण केले आहे. गावाचे प्रवेशद्वार तर बाजूला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असलेल्या ठिकाणी झालेल्या सौंदर्यीकरणाने गावाला बळीराजाच्या स्वरूपातून शोभा आली आहे. या पुतळ्याचे उद्घाटन शिवाजी महाराज जयंती व संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनाचे औचित्य साधून नुकतेच वीस फेब्रुवारीला गावातील एक सामान्य शेतकरी शंकर गावंडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांची विशेष उपस्थिती लाभली होती. या सोहळ्याला ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी तसेच गावातील व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
वतीने टुनकी गावाच्या सौंदर्यामध्ये भर पडा पडावी, गाव स्वच्छ आणि सुंदर व्हावे या संकल्पनेतून ग्रामपंचायतच्या वतीने आज गावात हे पहिलं पुष्प ओवलं गेलं. या कार्यक्रमासाठी सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार आदरणीय चंद्रकांत पाटील साहेब, त्याचबरोबर गावातील शंकरराव दौलत गावंडे हे प्रामुख्याने उपस्थित झाले. त्याचबरोबर तंटामुक्तीचे अध्यक्ष आमचे मित्र गजानन भाऊ विणकर हे या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्याचबरोबर वसंतराव पाटील, रमेश भाऊ लोणकर, गोपाळराव झालटे, भास्करराव चोरे, संजय भाऊ कोकाटे, धर्मेंद्र भाऊ इंगळे, पठाण सर, त्याचबरोबर गजानन कोष्टी, सचिन चांडक, विठ्ठल वरणकार, दत्ताभाऊ खडसान व आझाद सिंग आझाद सिंग भाटिया यांच्यासह गावातील सर्व लोक, मुरलीधर भाऊ चोरे आणि ग्रामपंचायतचे सर्व आजी माजी पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि ग्रामपंचायतचा उत्साह वाढवला. त्याबद्दल मी आपणा सर्वांचे ग्रामपंचायतच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि आपलं गाव अधिक कशा पद्धतीने स्वच्छ आणि सुंदर होईल याबाबत आपण सर्वांनी संकल्प करूया. आणि आपला हा जो कार्यक्रम आहे, राष्ट्रगीत झाल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होईल आणि आपण.